Hello everyone, welcome back to our channel. It is very important for diabetes patients to maintain their normal blood sugar level. जर मधुमेहाच्या पेशंट्समध्ये रक्तातील साखरेची पातळी अतिप्रमाणात आणि दीर्घकाळापर्यंत वाढलेली असेल, तर आपल्या शरीरातील बरेचसे महत्त्वाचे ऑर्गन्स या एलिव्हेटेड ब्लड शुगरला एक्सपोज होतात आणि डायबिटीस पेशंट्समध्ये कॉम्प्लिकेशन्स अगदी लवकर दिसून येतात. त्यामुळे बरेचदा डॉक्टर्स डायबिटीस पेशंट्सला हिमोग्लोबिन A1C test recommend करतात. जसे आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केला, हिमोग्लोबिन A1C टेस्टद्वारे मागच्या 3 महिन्यात पेशंट्सच्या रक्तातील साखरेची पातळी किती प्रमाणात होती याचे निदान करता येते. त्यामुळे हिमोग्लोबिन A1C test he diabetes मॅनेजमेंटमधला एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. बरेचदा डायबिटीस पेशंट्समध्ये हिमोग्लोबिन A1C level ही वाढवून येते आणि हिमोग्लोबिन A1C level कशी कमी करायची याविषयीच्या काही उपयोगी टिप्स आजच्या सेशनमध्ये मी तुम्हा सर्वांसोबत डिस्कस करणार आहे. आजच्या सेशनमधली सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात पहिली टिप म्हणजे रोज 30 मिनिट व्यायाम करणे. यामध्ये सगळ्यात सोपा उपाय म्हणजे फिरायला जाणे. जर तुम्ही जेवणानंतर फिरायला जात असाल तर त्याचा उपयोग अगदीच तुम्हाला ब्लड शुगर लेवल मेंटेन करायचा आणि परिणामतः हिमोग्लोबिन A1C level कमी करण्यासाठी नक्कीच होऊ शकतो.
कधी कधी 30 मिनिट एक्सरसाइज एका सेशनमध्ये करणं कठीण जाऊ शकतं. अशा वेळेला तुम्ही एक्सरसाइज सेशन्सचा टाईमसुद्धा कमी करू शकता. तुम्ही तुमचा एक्सरसाइज 15-15 मिनिटांच्या सेशनमध्ये डिवाइड करू शकता आणि अशा प्रकारे तुमचं गोल तुम्ही अचिवेबल करू शकता.
एक्सरसाइज करताना ग्लुकोज ॲब्सॉर्प्शनसाठी इन्सुलिनची गरज लागत नाही. एक्सरसाइजिंग मसल्समध्ये ग्लुकोज हे डायरेक्टली ॲब्सॉर्ब होतं. त्यामुळे एक्सरसाइज हा मधुमेहाच्या पेशंट्सला ब्लड शुगर लेवल मेंटेन करण्यासाठी हा अतिशय सोपा आणि महत्त्वाचा उपाय आहे. यानंतरची दुसरी टिप मी जी शेअर करणार आहे ती म्हणजे योग्य प्रमाणात पाणी प्या. As we all know, excessive blood sugar get excreted through urine, म्हणजेच वाढलेली रक्तातील साखर ही युरिनद्वारे आपल्या शरीरातून बाहेर पडत असते. त्यामुळे योग्य प्रमाणात पाणी पिल्यामुळे एक्सेसिव्ह ब्लड शुगर ही युरिनद्वारे बाहेर पडू शकते आणि याचा फायदा आपल्याला ब्लड शुगर मेंटेन करण्यासाठी होऊ शकतो. त्यामुळे दिवसातून निदान 8 ते 10 ग्लास पाणी पिण्याचा नक्कीच प्रयत्न करा. नंतरची तिसरी टिप मी जी शेअर करणार आहे ती नियमित जेवण करा. म्हणजे जेवणाच्या तुमच्या वेळा आहे त्या ठराविक वेळा डिसाईड करून ठेवा. तुमचा ब्रेकफास्टचा टाईम, तुमचा लंचचा टाईम आणि तुमचा डिनरचा टाईम. याचे कारण असे की आपल्या शरीरात एक बायोलॉजिकल क्लॉक असते आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डायबिटीजमध्ये इन्सुलिन सिक्रिशन व्यवस्थित होत नाही. जेव्हा आपल्या बॉडीला माहीत असतं की कोणत्या वेळेला त्यांना इन्सुलिन सिक्रेट करायचं आहे, त्यानुसार आपली बॉडी इन ॲडव्हान्समध्ये प्रिपरेशन करू शकते आणि याचा फायदा आपल्याला ब्लड शुगर लेवल मेंटेन करण्यासाठीच म्हणजेच हिमोग्लोबिन A1C level कमी करण्यासाठी होऊ शकतो. त्यामुळे जेवणाच्या तुमच्या वेळा ज्या आहे त्या ठराविक वेळा ठरवून ठेवा.
तर आपण जेवणाविषयी बोलतच आहोत, तर माझी चौथी टीप म्हणजे तुम्ही जेवणात जास्तीत जास्त फायबर आणि प्रोटीनचा समावेश करा. जास्तीत जास्त फायबर्स म्हणजे व्हेजिटेबल्स, फ्रुट्स, होल ग्रेन आणि प्रोटीन म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, अंडी यांचा समावेश करा. बऱ्याचशा अशा सायंटिफिक स्टडीजमध्ये आढळून आलेलं आहे की high fibre high protein diet घेतल्यामुळे ब्लड शुगर स्पाइक्स होत नाही आणि इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते. त्यामुळे अशा प्रकारची डाएट घेतल्यामुळे हिमोग्लोबिन A1C level कमी करण्यासाठी फायदा नक्कीच होऊ शकतो. यानंतरची पाचवी टिप मी जी शेअर करणार आहे ती म्हणजे साखरयुक्त पेय पिऊ नका. म्हणजे आपल्या सगळ्यांना चहा, कॉफी, सरबत अशा प्रकारचे पेय पिण्याची फार सवय असते. सकाळी उठल्याबरोबर सगळ्यांना चहा लागतो आणि चहामध्ये आपण साखर घालतो, त्यामुळे अगदी शुगर स्पाईक होतं. आपण जर चहा जरा कमी केला, चहामधली साखर जरा कमी केली तर आपल्याला शुगर लेवल मेंटेन करण्यासाठी, हिमोग्लोबिन A1C level maintain करण्यासाठी अतिशय मदत होऊ शकते. यानंतरची सहावी टिप मी जी शेअर करणार आहे ती म्हणजे नियमित ब्लड शुगर लेवल मॉनिटर करणे. म्हणजे तुमची सकाळची उपाशीपोटीची साखरेची पातळी किती आहे, जेवणानंतर 2 तासानंतरची साखरेची पातळी किती आहे, याकडे याचं मोजमाप करणे आणि ते मॉनिटरिंग करणे हे महत्त्वाचं आहे. कारण जे एखाद्या वेळेस तुमची जर जेवणानंतरची 2 तासानंतरची रक्तातील साखरेची पातळी वाढून आलेली असेल तर त्यावर तुम्ही विचार करू शकता की मी जेवणात काय घेतलं आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या जेवणात थोडेफार बदलसुद्धा करून येऊ शकता. त्यामुळे तुम्हाला कळेल की कुठले कुठले पदार्थ माझ्या शरीराला उपयोगी पडतात ब्लड शुगर लेवल मेंटेन करण्यासाठी आणि तशा प्रकारचं डायट तुम्ही कस्टमाइज डायट और इंडिव्हिज्युअलाइज डायट तुम्ही तुमच्यासाठी तयार करू शकता. त्यामुळे योग्य प्रमाणात आणि consistently blood sugar level monitoring करणं सुद्धा महत्त्वाचा टिप आहे. यानंतरची सातवी पण महत्त्वाची टिप मी शेअर करणार आहे ती म्हणजे नियमित बेड टाईम रुटीन मेंटेन करणे. यामध्ये नियमित झोप घेणे किंवा नियमित वेळेवर झोप घेणे हे महत्त्वाचे असते. बऱ्याचशा सायंटिफिक स्टडीजमध्ये असे दिसून आले आहे की नियमित झोप घेतल्याने, पुरेशी झोप घेतल्याने इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते आणि ब्लड शुगर लेवल मेंटेन होते. यानंतर महत्त्वाची टिप म्हणजे कार्ब काउंटिंग करणे, म्हणजे आपण कार्बोहायड्रेट किती जेवणात घेतो याकडे लक्ष देणे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांसोबत डिस्कस केला की कार्ब काउंटिंग म्हणजे काय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डायबिटीजमध्ये ब्लड शुगर लेवल अतिप्रमाणात वाढलेली असते आणि कार्बोहायड्रेट हे शुगरचा एक मुख्य सोर्स आहे. त्यामुळे आपण आपल्या जेवणात किती प्रमाणात कार्बोहायड्रेट घेतोय याकडे लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं आहे.
आजच्या सेशनमध्ये एवढंच. तुम्हाला या सगळ्या टिप्स आवडल्या असेल तर खाली कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. हे सेशन शेअर आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, हेल्दी राहा.
मध्ये रक्तातील साखरेची पातळी अतिप्रमाणात आणि दीर्घकाळापर्यंत वाढली असेल तर आपल्या शरीरात
सेशनमध्ये एवढंच. तुम्हाला ह्या टिप्स आवडल्या असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कळवायला नक्कीच.
आजच्या सेशनमध्ये एवढंच. तुम्हाला या सगळ्या टिप्स आवडल्या असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये मला सांगायला.